अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की यंदा 2025 मध्ये म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये तसेच पौष महिन्यामध्ये आपला सगळ्यात महत्त्वाचा सण जो म्हणजेच मकरसंक्रांती. यंदा आपली मकरसंक्रांती जी आहे ती मंगळवारी 14 जानेवारी 2025 या दिवशी आलेली आहे. तर मकरसंक्रांती खूप जणांना सगळ्यांनाच माहिती आहे हा सण. मकरसंक्रांती या दिवशी आपण तिळगुळ एकमेकांना देतो, एकमेकांचं तोंड गोड करत असतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, असं आपण म्हणून सगळ्यांना तिळगुळ देत असतो आणि गोडवा वाढवत असतो सगळ्या नात्यांमध्ये. त्याचप्रमाणे आपणास माहिती असेल की संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपल्याला भोगी हा सण सुद्धा येत असतो. भोगी हा सण अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो सगळ्यांनी सुद्धा साजरा करायलाच पाहिजे. भोगी हा सण म्हणजे काय किंवा हा भोगी सण कसा साजरा करायचा आहे किंवा या दिवशी जर नक्कीच आपल्या मागे कुठली साडेसाती चालू आहे, अखंड म्हणजे 18 विश्व दारिद्र्य आपल्या मागे लागलेलं आहे, कुठल्या प्रकारची संकट, त्रास, अडचणी, पीडा आहे आपल्या मागे. त्याचबरोबर जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला येणारं हे जे नवीन वर्ष आहे 2025 हे सुखा समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो, कुठल्याही प्रकारची साडेसाती, कुठल्याही प्रकारची पीडा, अडचणी, कुठल्याही संकट आपल्या मागे लागू नये, तर नक्कीच आजच्या दिवशी म्हणजेच मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये की भोगीच्या दिवशी आपल्याला 13 जानेवारी 2025 सोमवारी भोगी आलेली आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मागची साडेसाती, 18 विश्व दारिद्र्य आपल्याला पळवून लावण्यासाठी आपल्या मागून आपल्याला एक विशेष उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपणास माहिती असेल आपण पैसा पैसा तर करतोच, पण जी धावपळ आपण पैसा कमवण्यासाठी करतो आहे, पण तो जो पैसा कमवून झाल्यावर तो उपभोगण्यासाठी सुद्धा आपल्याला आपण स्वतः सुद्धा आपण तिथे असायला पाहिजे. म्हणजेच काय, सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजेच काय, तर आपली आरोग्य, आपली जी शरीरयष्टी आहे ती उत्तम असेल तरच आपण कमवलेल्या पैशाचा उपभोग घेऊ शकतो. त्यामुळे आपलं जे आरोग्य आहे, आपलं जे शरीर आहे ते उत्तम राहण्यासाठी, उत्तम आरोग्य आपल्याला मिळण्यासाठी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे जो आपल्याला भोगीच्या दिवशी करायचा आहे की जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे आजार पण आपल्या मागे सुद्धा लागणार नाही. त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की 14 जानेवारी 2025 या दिवशी आपली संक्रांत आलेली आहे. कधी कधी काय होतं, 14 जानेवारीला सुद्धा भोगी येते आणि 15 जानेवारीला संक्रांत येते, असं मागे पुढे होत असतं. पण यंदा 2025 मध्ये आपल्याला 14 जानेवारी 2025 मंगळवारी मकरसंक्रांत साजरी करायची आहे. आणि त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 13 जानेवारी 2025 सोमवार या दिवशी भोगी आलेली आहे. भोगी म्हणजेच काय, उपभोगणारा, आनंद उपभोगण्याचा हा दिवस असतो. त्यामुळेच तुम्हाला सांगते की भोगीच्या दिवशी आपल्याला जर आपल्या मागे कुठल्या प्रकारची साडेसाती लागली आहे, कुठल्या प्रकारची पीडा आहे, अडचण आहे, 18 विश्व दारिद्र्य लागलं आहे, डोक्यावर कर्ज झालं आहे, तुम्ही वैतागून गेला आहात अक्षरशः, तर नक्कीच तुम्हाला मी सांगू इच्छिते या दिवशी आपल्याला एक महत्त्वपूर्ण उपाय करायचा आहे. भोगीच्या दिवशी आपणास माहिती आहे की भोगी हा दिवस म्हणजेच काय, तर हिवाळ्याचा शेवट दिवस आणि आपल्या म्हणजे उन्हाळ्याचा म्हणजे दिवस वाढण्याचा हळूहळू दिवस मोठा होतो आणि रात्र छोटी होत जाते. असा हा आपला भोगी दिवसापासून सुरुवात होऊन जाते आपल्या, म्हणजेच एक प्रकारे उन्हाळ्याला सुरुवात होऊन जात असते. कारण की जानेवारी महिन्यामध्ये खूप कडाक्याची थंडी सुद्धा पडलेली असते. डिसेंबर, जानेवारी, दिवाळीच्या नंतर कडाक्या थंडीला सुरुवात होऊन जाते. पण जी आपल्या शरीरामध्ये जी काही थंडावा जाणवतो आहे किंवा थंडी जाणवते आहे ती आपल्या शरीराच्या बाहेर पडण्यासाठी आणि आपल्या शरीरामध्ये उष्णता जाणवण्यासाठी, उष्णता निर्माण होण्यासाठी. आणि कसं असतं बघा, थंडी म्हटल्यानंतर आपण काय करतो, अक्षरशः स्वेटर पांघरून किंवा अक्षरशः आपलं म्हणजे कुठलंच काम करायची इच्छा होत नाही. अक्षरशः आपण थंडीने अक्षरशः म्हणजे शरीर पूर्णपणे थंडावलेलं असतं आपलं. पण नवीन वर्ष जसं सुरू होतं तसं नवीन वर्ष सुरू झालं की आपल्या शरीराला एक प्रकारची ऊर्जा मिळावी, एक प्रकारची उष्णता आपल्या शरीरामध्ये निर्माण व्हावी आणि जे काही नवीन वर्ष सुरू झालेलं आहे त्या नवीन वर्षामध्ये आपण अतिशय ऊर्जेने, आपण अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने आपण आपल्या नवीन कामांना, कार्याला सुरुवात करावी, आपल्या क्षेत्रामध्ये आपण यशस्वी व्हावं त्याच ऊर्जेने. त्यासाठीच आपल्याला सूर्यदेवाची या दिवशी पूजा अर्चा करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी सुद्धा, किंवा तुम्ही या पौष महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी जरी किंवा प्रत्येक रविवारी जरी तुम्ही सूर्याला अर्घ्य दिलं तर अतिशय उत्तम. तर त्यामुळेच आपल्याला आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण व्हावी आणि आपण हे नवीन वर्ष अतिशय उत्तेजनाने, अतिशय ऊर्जेने आपण ते जे काही आपले कार्य आहे, काम आहे, त्यामध्ये आपलं कुठलाही कंटाळा, थंडावा न निर्माण होता एक प्रकारे ऊर्जेने आपण ते काम करण्यासाठी हा भोगी सण असतो. कारण की आपणास माहिती आहे भोगी दिवशी तसं पाहायला गेलं तर असं डिसेंबर महिना लागला की आपल्या पालेभाज्या ज्या आहेत त्या भरपूर प्रमाणात आपल्याला बाजारात दिसतात. त्यामुळेच म्हणतात ना, भोगीच्या दिवशी आपल्याला मिश्र भाजी खायची असते, म्हणजेच भोगीची भाजी खायची असते. तुम्ही एक म्हण ऐकली असेल बघा, जो खाईल भोगी तो राहील सदा निरोगी, जो न खाईल भोगी तो सदा रोगी. त्याच्यामुळे सांगते की भोगीच्या दिवशी भोगीची भाजी प्रत्येकाच्या घरामध्ये होतेच म्हणजे होतेच. अतिशय मस्तपैकी सगळ्या ज्या भाज्या आता आपल्या बाजारामध्ये आलेल्या आहेत बघा, हिरव्यागार भाज्या आहेत, त्यामध्ये मेथी आहे, पावटा आहे, वाटाणा आहे, गाजर आहे, बोरं आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या फळं आलेली आहेत बाजारामध्ये, हिरवीगार अक्षरशः दिसतात. त्या सगळ्यांची मिळून आपल्याला एक भोगीची भाजी तयार करायची असते, मग त्याला मिश्र भाजी म्हणतात. प्रत्येकाच्या घरामध्ये होत असते. त्या मिश्र भाजीद्वारे सुद्धा आपल्या शरीरामध्ये एक उष्णता जाणवते आणि ती भाजी आपल्या त्या दिवशी देवांना सुद्धा भोग म्हणून दाखवायची असते. त्याच्या जोडीलाच आपल्याला काय करायचं असतं, आपल्याला बाजरीची भाकरी तीळ लावून सुद्धा ती त्या दिवशी करायची असते. त्याच्यामुळेच ह्या भोगीच्या दिवशी या दोन गोष्टीला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे, त्याचबरोबर आपल्याला देवपूजा झाल्यावरती आपल्याला मिश्र भाजी जी भोगीची भाजी आहे ती भोगीची भाजी दाखवायची असते. तिळाचा कूट टाकून किंवा तीळ टाकून आपल्याला ती भाजी तयार करायची असते, मिश्र भाजी, आणि बाजरीची भाकरी तीळ लावून सुद्धा ती बनवायची असते. त्या दिवशी मान असतो या दोन गोष्टींना आणि ती प्रत्येकाने खावी असं म्हणतात, कारण की भोगीची भाजी नाही खाल्ली तर वर्षभर तुम्ही रोगी राहाल असं अशी म्हण आहे, पहिल्यापासूनच ती चालत आली आहे. तर आता मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो विषय आहे आपला की आपल्या मागचं दारिद्र्य, साडेसाती पीडा निघून जाण्यासाठी भोगी दिवशी आपला एक उपाय करायचा, प्रभावी उपाय आहे तो म्हणजेच काय, आपल्याच माहिती आहे की तीळ जी आहे ते आपल्या आपण जर तिळगुळ खाल्ले किंवा तीळ खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची उष्णता आपल्याला जाणवते, म्हणजे थंडावा निघून जातो, थंडी पूर्णपणे पळून जाते आणि एक उष्णता जाणवते.
त्याच्याचबद्दल तुम्हाला सांगते आहे की तुम्हाला ज्या दिवशी भोगी आहे 13 जानेवारी 2025 सोमवारी, त्या दिवशी तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठणार आहात आणि या दिवशी सगळ्यांनी तुमच्या कुटुंबातील प्रत्येकाने लहान मुलांपासून ते वयस्कर मंडळीपर्यंत सगळ्यांनी त्या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे. तुम्ही म्हणताल की ताई अभ्यंग स्नान आपण तर दिवाळीला करतो, संक्रांत म्हणजे भोगी दिवशी कसं अभ्यंग स्नान करायचं? तर हो, आपण दिवाळीच्या वेळेस काय करतो, आपण उटणं वगैरे लावून अभ्यंग स्नान करतो. पण आपल्याला भोगीच्या दिवशी आपल्याला पाण्याच्या जे काही आंघोळीचं पाणी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तीळ टाकून आंघोळ करायची आहे. ते पण डोक्यावरून पाणी घेण्याला या दिवशी खूप जास्त मान असतो. म्हणून तुम्हाला सांगते आहे की लहान मुलांपासून, लहान बाळापासून ते मोठे वयस्कर व्यक्तींपर्यंत प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये भोगीच्या दिवशी थोडे तीळ टाकायचे आहेत आणि तिळाचं जे काही पाणी आहे आंघोळीचं ते तुम्हाला डोक्यावरून घ्यायचं आहे. त्या दिवशी केस धुण्याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण की जर आपण तीळ टाकून डोक्यावरून आंघोळ केली, डोक्यावरून ते पायापर्यंत तिळाच्या पाण्याने जर स्नान केलं तर आपल्या मागे जी काही साडेसाती आहे, जे काही 18 विश्व दारिद्र्य आहे, पीडा आहे, अडचणी आहे, ते सगळे काही दूर होऊन जातात. ही आपली शास्त्रीय मान्यता आहे. खूप वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे. म्हणून भोगीच्या दिवशी सगळेजण अभ्यंग स्नान तिळाच्या पाण्याने करत असतात. तुम्ही सुद्धा करा, जर करत असाल तर नक्कीच करून बघा. आणि एक प्रकार आपल्या शरीरामध्ये उष्णता सुद्धा जाणवते आणि एक प्रकारे आपलं येणारा जी काही आता उन्हाळा आहे तो सुद्धा आपल्याला बाधत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की कारण की खूप मोठ्या प्रमाणात कडक उन्हाळा आपल्याला एप्रिल मे पर्यंत जाणवतो, त्यामुळे तो सुद्धा लहान पोरांना खूप बाधतो, मोठ्यांनाही बाधतो, पण तो बाधू नये यासाठी नक्कीच आपल्याला अभ्यंग स्नान तिळाच्या पाण्याचं करायचं असतं. त्याचबरोबर तुम्हाला उत्तम आरोग्य मिळण्यासाठी, उत्तम आरोग्य लाभण्यासाठी वर्षभर नक्कीच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या दिवशी नक्कीच सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य, आपण तर तिळाच्या पाण्याने स्नान करणार आहोतच ना, मग आंघोळ झाल्यावरती शुभ्र वस्त्र परिधान करायची आणि सूर्यदेवाला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. पाणी घ्यायचं लोट्यामध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ, हळद कुंकू टाकायचं आहे, फुल टाकायचं आहे आणि ते तुम्हाला सूर्यदेवताला जिथून तुमच्या घरामध्ये सूर्य उगवताना दिसतो तिथे तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. ओम सूर्यदेवताभ्यो नमः म्हणून तुम्हाला पाणी तुम्हाला तिथे अर्घ्य द्यायचं आहे पाण्याचं. कारण की सूर्यदेव हे एकच अशी देव आहे जी आपल्याला दिसू शकते, कारण की बाकीचे आपल्याला जे काही देवी देवता आहेत ते फक्त फोटो आणि मूर्त्यांमध्ये दिसतात, ते आपल्या मनामध्ये आहे, श्रद्धेमध्ये आहेत, आपल्या विचारांमध्ये आहेत. पण सूर्यदेवता ही अशी आहे जी आपल्याला दिसू शकते डोळ्याने, त्यामुळे नक्कीच तिला म्हणून भरपूर जण सूर्यदेवाला अर्घ्य रोज देतात, रोज न चुकता. आणि सूर्यदेवाची जर आपण मनोभावे श्रद्धेने वर्षभर जरी पूजा केली किंवा पौष महिन्यामध्ये जरी आपण अर्घ्य अर्पण केलं प्रत्येक दिवशी, तरी सुद्धा सूर्यदेवतासारखी ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते आणि सूर्यदेवतेचा आशीर्वाद सुद्धा आपल्या म्हणजे आपल्याला मिळत असतो, आपल्या कुटुंबाला मिळत असतो. त्यामुळे नक्कीच सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. आणि या दिवशी उत्तम आरोग्य जर मिळायचं असेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भोगीची भाजी तुम्हाला आवर्जून या दिवशी खायचीच आहे, ती बनवायचीच आहे. सुकी बनवा, पातळ बनवा, कशी बनवा, पण त्या दिवशी भोगीची भाजी म्हणजेच मिश्र भाज्यांची भाजी बनवायची आहे तुम्हाला. त्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट आपण टाकतो त्याप्रमाणे तुम्ही तिळाचा कूट टाकू शकता, तीळ टाकू शकता, त्याप्रमाणे ती मिश्र भाजी बनवायची आहे. बाजरीची भाकरी तीळ लावून त्याची तुम्हाला खायची आहे.
ही भाजी आणि भाकरी जर तुम्ही खाल्ली भोगी दिवशी तर नक्कीच तुमचं येणारं जे नवीन वर्ष आहे किंवा प्रत्येक दिवशी तुम्ही निरोगी राहणार आहात अशी मान्यता आहे. आणि नक्कीच ती सुद्धा परंपरा आपल्याला चालू ठेवायची आहे, आपल्या मुलांना सुद्धा सांगायची आहे, समजून सांगायची आहे आणि तीच परंपरा आपले मुलं सुद्धा पुढे चालवत ठेवतील. त्यामुळे तुम्हाला सांगते की नक्कीच ज्या तुम्हाला मी गोष्टी सांगितलेल्या आहेत की आपल्या मागे साडेसाती निघून जाण्यासाठी तिळाच्या पाण्याने तुम्हाला अभ्यंग स्नान करायचं आहे आणि उत्तम आरोग्य जर मिळवायचं असेल तर नक्कीच भोगीच्या दिवशी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी या दिवशी नक्कीच खायला पाहिजे. आणि या दिवशी भोगी दिवशी जी काही नवविवाहिता असते, जिचं नुकतंच लग्न झालं आहे, ती सुद्धा माहेरवाशिनी येत असते, आपल्या माहेरी येत असते संक्रांत साजरी करण्यासाठी. तर अशा प्रकारे हा सवाष्ण महिलांचा जो काही सण आहे तो सगळ्यांनी आनंदाने उपभोगा. सगळ्यांना संक्रांत असेल, भोगी असेल, किंक्रांत असेल, आपल्या मुलांची बोरन्हाण वगैरे करणार असाल तर नक्कीच हा पूर्ण सण तुमच्यासाठी खूप छान गोडवा आणणारा असावा आणि येणारा नवीन वर्ष पण नक्कीच तुमचा सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि गोडव्याचा असावं अशीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.